नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात आपल्यापैकी बऱ्याच जणांचे उपवास असतात. काही जण तर या उपवासाला तिखट मीठ खात नाहीत. तुमच्यासारखाच आज माझाही उपवास आहे. आज मी उपवासाला साखर, गूळ असं काहीही न वापरता मस्त हेल्दी असा शेक केला होता. तो घरातल्यांना इतका आवडला की मला त्यांच्यासाठी परत शेक करावा लागला. आज तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हीही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला बघूया. राजगिरा खजूर शेक करण्यासाठी आधी थोडी तयारी करूया. एका बाउलमध्ये पाच सहा बदाम, यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि बदाम एक दहा पंधरा मिनटं भिजू द्यायचे. बदाम भिजलेले आहेत, याची सालं काढून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे या शेकमध्ये बाकीचेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. हे बघा, अगदी पटकन सालं निघतायत. बाकीचीही सालं काढून घेऊया. अर्धी वाटी राजगिऱ्याच्या लाया घेतलेल्या आहेत. अशा नुसत्या लाया मार्केटमध्ये मिळतात किंवा तुम्ही घरी लाया करत असाल तर अशा राजगिऱ्याच्या लाया घरी करून घेतल्या तरी चालेल. पाच सहा खजूर घेतलेले आहेत. खजुराचे तीन चार प्रकार असतात, त्यापैकी कुठलाही खजूर घेतला तरी चालेल. मी हा काळा खजूर घेतलेला आहे. याच्या बिया काढून घेऊया. हा खजूर थोडा मऊ असतो म्हणून मी हा घेतलेला आहे. बिया काढलेला खजूर थोडासा गरम करून घ्यायचा, म्हणजे तो अजून सॉफ्ट होतो आणि मिक्सरवर व्यवस्थित बारीक करता येतो. पाच सहा खजूर घेतले की शेक छान गोड होतो. यामध्ये साखर किंवा गूळ घातलेला नाही आहे हे अजिबात जाणवतही नाही. तुम्ही डाएट करत असाल किंवा शेक कमी गोड हवा असेल तर खजूर दोन तीनच घाला. खजूर नको असेल तर त्याऐवजी तुम्ही दोन तीन चमचे खारीक पावडरही घालू शकता. खजूर परतून झालेला आहे. हा पूर्ण गार होऊ द्यायचा. खजूर गार झालेला आहे. मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आधी नुसता राजगिरा बारीक करून घ्यायचा. हे बघा, राजगिऱ्याची पावडर तयार झालेली आहे.
आता यामध्ये बदाम, खजूर हेही बारीक करून घेऊया. मी हे सगळं आधी छोट्या भांड्यात बारीक करून घेतलं, कारण काय होतं, खजूर राजगिरा मोठ्या भांड्यात बारीक केला तर एखाद वेळी लोड येऊन मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, म्हणून मी असं केलेलं आहे. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यात खजूर, बदाम आणि राजगिऱ्याची पावडर घेतलेली आहे. यामध्ये दोन कप दूध घालूया. इथे तुम्ही गाईचं दूधही घेऊ शकता. हे मिक्सरला फिरवून घेऊया. मस्त हेल्दी आणि टेस्टी शेक तयार झालेला आहे. याला मी फ्लेक्झिबल शेक असं नाव का बरं दिलं, तर याचं कारण असं आहे, या शेकमध्ये वापरलेलं साहित्य त्याच प्रमाणात घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. हा शेक मुलांनाही खूप आवडतो. यावर थोडा राजगिरा आणि बदामाचे काप घालून गार्निश करूया. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.